नमस्कार. सह्याद्रीच्या पठारावर वसलेलं पाटणगाव. या गावात जिल्हा परिषदेच्या शाळेत प्राथमिक शिक्षण घेऊन पुढं कैलासवासी ज्ञानोजीराव साळुंखे हायस्कूलमध्ये माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण घेतलेला हा तरुण कराडला ITIमध्ये जाऊन वीजतंत्रीचा कोर्स करतो. वीज मंडळात शिकाऊ कामगार म्हणून काम करतो. घरी बसण्यापेक्षा चार पैसे कमवावे म्हणून लोणावळा इथं कॉन्ट्रॅक्टरकडं अल्पमजुरीत काम करतो आणि 1994मध्ये कनिष्ठ यंत्रचालक म्हणून वीज मंडळामध्ये रुजू होतो. पैगंबरवासी अब्दुल सलाम यांनी स्थापन केलेल्या विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियनमधील एका कार्यकर्त्याची निष्ठा, कष्ट आणि संघर्ष सांगणारा हा 31 वर्षांचा प्रवास. नोकरीत रुजू झाल्यानंतर आपलं घर, आपली माणसं आणि आपली नोकरी एवढाच विचार करणारा एक कामगार, गर्दीतला एक चेहरा, पुढं कार्यकर्ता झाला. विभाग ते परिमंडल पदाधिकारी झाला. महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ भविष्य निर्वाह निधी न्यासाचा विश्वस्त झाला. 2011मध्ये केंद्रीय उपसरचिटणीस झाला आणि श्री रणजित देशमुख यांच्या सेवानिवृत्तीनंतर 2013मध्ये संघटनेचा सरचिटणीस झाला. त्यांचं नाव रवींद्र तुकाराम देवकांत, म्हणजेच सर्व परिचित असणारे RT Devkant. 1996 नंतर संघटना एकाकी लढा देत होती. मध्येच खाजगीकरणाचे विषय यायचे, त्यावेळी संघटना सर्वांसोबत राहायची. स्वतंत्र राहूनही 2005पर्यंत संघटना एका वेगळ्या उंचीवर गेली होती. आरोप प्रत्यारोप व्हायचे, त्यावेळी संघटनेच्या विरोधात कोणीही बोललं तरी स्वतःच्या लेखणीनं सडेतोड उत्तर द्यायला चार पावलं पुढंच राहायचे. त्यांचे लेख तांत्रिक शक्ती मासिकातून सर्वदूर जात होते. त्यांच्या लेखणीचा एक मोठा वाचक वर्ग तयार झाला होता, तो आजही आहे.
1996 ते 2010 सातारा जिल्ह्यात वितरण, पारेषण दोन्हीकडं विविध पदांची जबाबदारी पार पाडली. अनेकांच्या स्मरणात राहील अशी आंदोलनं केली. कंपनी कामात तत्पर राहिलेच, पण संघटनेत देखील तत्पर आणि परखड राहिले. स्वतःचा एक वेगळा ठसा सातारा जिल्ह्यात उमटवला. विश्वासानं जे जे सोबत राहिले त्यांना घेऊन सेवाभावी वृत्तीनं काम करत राहिले. 15 वर्षाच्या जबाबदारीच्या कार्यकाळात भारतीय प्रशासन सेवेतील अनेक अधिकाऱ्यांसोबत कामाचे वेगळे अनुभव आले. अशा सर्वच विभागातील कामं करताना अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांशी जिव्हाळ्याचे संबंध निर्माण झाले. राजकीय पातळीवर नामदार नितीन गडकरी, नामदार दिलीप वळसे पाटील, नामदार शशिकांत शिंदे यांचीही खूप महत्त्वाची साथ राहिली. नामदार बाळासाहेब पाटील, नामदार सुधीर मुनगंटीवार, माननीय आमदार किशोरआप्पा पाटील, माननीय आमदार चरणसिंग ठाकूर यांनी वेळोवेळी ताकद देण्याचं काम केलं. नामदार देवेंद्र फडणवीस, नामदार अजितदादा पवार, नामदार डॉक्टर नितीन राऊत, नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी ऊर्जा खाते सांभाळत असताना विविध विषयांना न्याय देण्याचं काम केलं. नामदार दिलीप वळसे पाटील साहेब आणि नामदार शशिकांत शिंदे साहेब मंत्रिमंडळात असो की नसो, ते संघटनेचे कायम आधारस्तंभ राहिले. संघटनेसाठी त्यांचा दरवाजा कायम उघडा राहिला. संघटना चालवताना केलेल्या कामाचा आढावा घ्यायचा झाला तर प्रश्न छोटा असो की मोठा, त्याला न्याय दिला, त्यासाठी पाठपुरावा केला, प्रसंगी आंदोलन केलं. परखड भूमिका ही खासियत राहिल्यानं कोणाला आवडो अथवा न आवडो, पण घेतलेली भूमिका सभासदांच्या आणि कंपनीच्या हिताची असेल तर त्या भूमिकेपासून ते कधीच दूर गेले नाहीत. जी भूमिका बैठकीत तीच भूमिका बाहेर घेतली. स्पष्ट भूमिका घेतल्यानंच पारेषणचा स्टाफ सेटअप झाला. सभासदांच्या ताकदीचा यथायोग्य उपयोग करत मृत्यूपश्चात मदत व्हावी याकरता 16 पतसंस्थांच्या माध्यमातून एकमेकांकडून एकमेकांसाठी कुटुंब आधार निधी योजना राबविली.
2024मध्ये संघटनेला ISO मानांकन मिळवून दिलं. पेन्शनचा विषय सगळीकडं जोर धरत असताना सातारा तांत्रिक कामगार सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून निवृत्त होणाऱ्या आणि मयत कर्मचारी यांच्या वारसांसाठी आदर्श निवृत्ती वेतन योजना सुरू करून घेतली. आपले पदाधिकारी सज्ञान असावेत, अभ्यासू असावेत, प्रामाणिक असावेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते समंजस असावेत. यासाठी कार्यशाळा आणि प्रशिक्षण शिबिरं राबवली. पतसंस्था संचालकांना प्रशिक्षण दिलं. त्यासाठी नामवंत व्याख्याते बोलावले. त्यांच्या माध्यमातून पदाधिकाऱ्यांच्या ज्ञानात भर घालण्याचं काम केलं. पदरात सतत काहीतरी घेण्याचं काम करत असताना समाजाला आपण देणं लागतो ही जाणीव सभासदांना करून दिली. संघटना सुवर्ण महोत्सवी वर्षाकडं वाटचाल करत असताना संघटनेची प्रशस्त वास्तू उभी राहावी, प्रशिक्षण केंद्र सुरू व्हावं, ते प्रतिष्ठानमार्फत चालावं हा विचार मांडला आणि त्याला सर्व केंद्रीय पदाधिकारी आणि केंद्रीय कार्यकारिणी सदस्य यांनी साथ दिली. त्यामुळंच शिर्डी इथं संघटना प्रशस्त जागा घेऊ शकली, एकता प्रतिष्ठान स्थापन होऊ शकलं, तांत्रिक भवन उभं राहण्याची प्रक्रिया सुरू होऊ शकली. कोरोनाच्या काळात सर्व जग थांबलं असताना केंद्रीय पदाधिकारी यांचे नेतृत्वामध्ये सभासदांनी 10,500 बॅग रक्तदान केलं. संघटनेला राज्य रक्त संक्रमण परिषदेचा पुरस्कार मिळाला. 2024पासून संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पैगंबरवासी अब्दुल सलाम यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं मार्च महिन्यात सर्व जिल्ह्यात क्रिकेट सामने भरवून अब्दुल सलाम चषक सुरू केला. यातून सभासद जोडण्याचं काम देखील केलं. संघटनेचं महाधिवेशन हा एक प्रकारचा कुंभमेळाच असतो. प्रत्येक सभासद तन मन धनानं यात सहभाग घेतो. कराड, पुणे, अलिबाग, सिंधुदुर्ग, शिर्डी आणि कोल्हापूर या ठिकाणी साहेबांच्या नेतृत्वात महाअधिवेशनं झाली. संघटना एका व्यक्तीमुळं कधीच चालत नाही, त्याला हजारो हात लागत असतात. अनेक पदाधिकारी यांची साथ लागत असते, अनेकांचे आशीर्वाद लागत असतात.
तुमच्यासोबत तुमचं कुटुंब नसेल तर तुम्ही काहीच करू शकत नाही. पत्नी सौ कविता देवकांत यांनी घरी येणाऱ्या प्रत्येक सभासदाला आपलेपणाची वागणूक दिली. त्यांची दुःख जाणून घेण्याचं काम केलं. साहेबांच्या सोबत राहून प्रवास देखील केला. मनानं खचलेल्या अनेकांना मानसिक आधार दिला. या 31 वर्षाच्या प्रवासात संघटनेचा रथ चालवताना कोणी हात दिला, कोणी ताकद दिली, कोणी विश्वास दिला, कोणी आशीर्वाद दिला, कोणी दिशा दिली, कोणी टीका देखील केली. पण सर्वांच्या मदतीनं 15 वर्ष हा संघटनेचा रथ सारथी बनून पुढं आणला. विश्वासाचा आणि कार्याचा दिवा विझू न देता आपला प्रवास पूर्णत्वास नेला.